नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता शेती मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओस एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांना, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नास आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजारभाव पातळी कशी आहे, देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि सध्याच्या कंडिशनला सरकारकडे हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आहे, हा सर्वांचा भविष्यात हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव, या आपल्या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर.
जर सध्याच्या कंडिशनला आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही सध्याच्या कंडिशनला पाच हजार एकशे रुपयेपासून पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आवकेचा दबाव हा मोठ्या प्रमाणात वाढतोय आणि मागणीपेक्षा पुरवठा थोडा अधिक आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी असल्यामुळे एक तारखेनंतर सरकार हमी भावावरती मोठ्या प्रमाणात हरभरा खरेदी सुरू करणार आहे. याच्यामुळे एक तारखेनंतर मागणी आणि पुरवठ्यात शंभर टक्के तफावत निर्माण होऊन हरभऱ्याच्या बाजारभावात दोनशे रुपयांपर्यंत कमीत कमी तेजी येताना दिसू शकते. या तेजीमुळे हरभऱ्याचा बाजारभाव जर एक तारखेनंतर पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलपासून पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये हरभरा विक्री करण्याचा निर्णय जर आपण घेत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की जर हमीभावाच्या वरती रेट मिळत असेल तर तिथं खुल्या बाजारात विका, नाही तर सरकारला हमीभावावरती हरभरा विक्री करा. सरकारचा हमीभाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर जून महिन्यापर्यंत थांबले तर जून महिन्यानंतर फेस्टिवल डिमांड सुरू होणार आहे. तिथपासून हरभराचा भाव हा मोठ्या प्रमाणात वाढून हरभरा बाजारभाव जर जून नंतर सहा हजार पार झाले तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. मग आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार जर आपण विचार करून निर्णय घेतला तर सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा होईल शंभर टक्के फायदा. तरी देखील भविष्यात देशातील बाजारात हरभरा बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. मला वाटते व्हिडिओ आवडला असणार, लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सदर मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कास्तकार बांधवाचे, शेतकरी मित्राचे आणि बळीराजाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.